नारायणगाव येथील कोल्हेमळा येथे ओंकार समृद्धी सोसायटी तसेच सुविधा रेसिडेन्सी या सोसायटींमधील बंद फ्लॅटचे लॉक तोडून चोरी करण्यात आल्याची घटना घडली आहे. या चोरीमध्ये सोन्याचे दागिने, रोख रक्कम यासह मुद्देमाल चोरीला गेल्याचे स्थानिक फ्लॅटधारकांनी सांगितले. सदर घटनेनंतर नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सपांगे तसेच पोलीस पथकाने घटनास्थळी भेट देत पंचनामा केला आहे. एकाच रात्रीत पाच फ्लॅट फोडल्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण असून नागरिकांनी काळजी घ्यावी तसेच सुरक्षेच्या योग्य उपाययोजना कराव्या असे आवाहन सातत्याने नारायणगाव पोलीस स्टेशन तसेच ग्रामपंचायत नारायणगाव यांच्या वतीने करण्यात येत आहे. सदर घटनेनंतर नारायणगावचे उपसरपंच बाबू पाटे आणि ग्रामपंचायत सदस्य यांनी घटनास्थळी भेट देत चौकशी केली. तसेच ग्रामपंचायतच्या माध्यमातून योग्य उपाययोजना करण्यासाठी पुढाकार घेणार असल्याचे सांगितले.
रज्जाभाई, आपल्या सोसायटीमध्ये पहिल्यांदा चोरी झालेली बऱ्याच वर्षानंतर.
बारा वर्षानंतर पहिल्यांदा ही घटना घडलेली आहे. आत्तापर्यंत म्हणजे घटना घडायचं काही कारण नाही, कारण की आमच्या सोसायटीमध्ये इतकी चांगली सिक्युरिटी आहे. प्रत्येक फ्लोअरवरती कॅमेरे लावलेले आहेत, म्हणजे चार फ्लोअरला चार कॅमेरे आहेत. सिक्युरिटी एकदम चांगली आहे. पार्किंगमध्येच चार कॅमेरे आहेत. म्हणजे आता आणि सगळ्यांच्या घरांमध्ये डबल सिक्युरिटी आहे डोरची. आणि जे आतले जे दरवाजे आहेत त्याला सहा लॉक असतात, म्हणजे ते फोडणं पण एवढं सोपं नसतं. म्हणजे सोसायटीला फक्त एक मॅन्युअली वॉचमॅन नसला तर काय फरक नाही पडणार, कारण सिक्युरिटी एवढी आमची टाईट आहे ओंकार समृद्धीची. आणि एवढी सोसायटी म्हणजे नारायणगावमध्ये एवढं कुठली सोसायटी नसेल एवढ्या सिक्युरिटीमध्ये, तरीसुद्धा अशा घटना घडल्यात. म्हणजे ही घटना घडताना माझी जी भावज आहे ती शेजारी राहते, म्हणजे दिवसभर को कोण नाही आहे, एक लेडीज आणि तिची मुलगी आहे. रात्री ती झोपण्यापुरते फक्त या फ्लॅटमध्ये जाती आणि दिवसभर इथं त्यांचं घर काम चालतं, झोपण्यापुरतंच फक्त त्यांचा र तसं हे आहे वागणूक आहे. आणि रात्रीमध्ये मग ते रात्री तीन साडेतीनच्या दरम्यान ही घटना घडलेली आहे.
रात्री जरी घटना घडली तरी हे बंद फ्लॅट फोडले आणि तिथून आणि बंद फ्लॅट फोडले याचा अर्थ कोणी वॉच वगैरे ठेवून किंवा कोणी फेरीवाले
फक्त बंद फ्लॅटच फोडलेले आहेत. नाही, वॉच वॉच वगैरे काही नाही. वॉच जर असला असतं तर एकच घर फुटलं असतं सर. या या
नाही, बंद फ्लॅट फोडले म्हणजे वॉच ठेवूनच फोडले असं ना.
हा वॉच म्हणजे आता येणारा चोर तीन फ्लॅट फोडतोय, खालचा फर्स्ट फ्लोअरला फोडला आहे, सेकंड आहे आणि चौथा पण फ्लोअर फोडलेला आहे.
बाहेरचं कोणी फेरीवाले वगैरे येत होतं का?
नाही, फेरीवाल्यांना अलाउड नाही येतं सोसायटीमध्ये. आम्ही बोर्ड वगैरे सगळे लावलेले आहेत. फेरीवाल्यांना गेटच्या बाहेरमध्ये जे काय आहे ते त्यांचे सेल्सचं काम करतात.
आमदार सुविधा आणि
फक्त झाडूवाला वाचले.
हा, हे बी ते बी देत नाही, हे बी देत नाही.
ओंकार समृद्धी सोसायटी कोलेमळ्यामध्ये बंद फ्लॅट फोडण्यात आलेले आहेत आणि दोन्ही ठिकाणचे जर कुठे जर तपासले आपण तर चोर एकाच प्रकारचे आहेत.
आम्ही दोन तिथं देतो. बरोबर ना? हा, हे बाजू म्हणून आपलं फ्लॅट नाही फोडलं.
कशा
हा,
नाही, पैशावर सवाल नाही, आता वेळ आल्यावर
पद्धतीने आपण लोकांना मार्गदर्शन करावं?
मार्गदर्शन म्हणण्यापेक्षा थोडंसं प्रत्येकाला वॉचमनची गरज आहे.
इकडे बघा तुम्ही.
आता वॉचमनला विचारलं इथं पण तर इथंही त्याचं म्हणणं आलं की आता वाघाच्या भीतीने बाहेर मी आलो नाही, मग त्याच्यासाठी पण वॉचमनसाठी सुद्धा एक आपली केबिन उभी करून घेतली पाहिजे आता, का जेणेकरून या गोष्टींना थोडा या वेळ बघा सी सी टी व्ही आहे त्याच्यामुळं कळालं तरी की दोन्ही याच्यातले चोर एकच आहेत आणि दोन ते पावणे चारपर्यंतचा हा सगळा विषय आहे दोन्ही सोसायट्यांमधला.
कॅबिन.
त्या माध्यमातून खरं तर आता काही फ्लॅटच बंद होते त्यांनी रेकी करूनच, याचा अर्थ आधी कोणीतरी सोसायटीत आले आणि पाहून गेले. त्या माध्यमातून आता पोलीस स्टेशनला स्व हे असल्यामुळं सी सी टी व्ही असल्यामुळं ते सोपं जाईल शोधायला आणि त्या माध्यमातून लवकरात लवकर पोलीस स्टेशनला विनंती आहे. आता त्या शिंदेबाईंचा जो फ्लॅट पडला आहे, भाऊ आजारी आहे, पैसे घेऊन जायचे म्हणून पैसे गोळा करून ठेवले होते आणि नेमके तेच नेलेत, नेमके त्या दिवशी त्या तिथं नाही आणि ते घेऊन गेलेत. याचा अर्थ ते रेकी करून केलेला हा उद्योग आहे. पोलीस स्टेशन असेल किंवा आपल्या सगळ्यांनाच की आपले वॉचमन असणं गरजेचं आहे सोसायट्यांमध्ये. आणि बाकी ठिकाणी आता बघू आपण ग्रामपंचायतीचा आपल्या ग्राम बैठक गाव बैठक घेऊन एखादी त्याच्यावर काही आपल्याला उपाययोजना करता येतील का नाही.
पोलिसांना काय आवाहन करा?
नाही, पोलिसांना आव्हान थोडंसं गस्त वाढवली गेली पाहिजे, त्या माध्यमातूनही फरक पडतो, नाही म्हटलं तरी नाही का. गस्तीच्या गाड्या जास्तीच्या फिरल्या तर त्यांनी पण फरक पडेल. म्हणजे अशा गोष्टी या घटना निश्चित स्वरूपात त्या टाळण्यासाठी उपयोग होईल. आणि यदा आता मागे आपण नारायणवाडीत चोर आले आपल्याला माहिती मिळाली तर आपणही पोलीस स्टेशन आपण सगळीच माणसं आजूबाजूच्या नागरिकांना पण आव्हान आहे की आपल्याला थोडं जरी संशयास्पद वाटलं तर संपर्क साधा, निश्चित स्वरूपात मदत करण्याचं काम पोलीस स्टेशनला असेल, ग्रामपंचायत असेल किंवा आपली ही सगळी तरुण मंडळी असतील ही सगळीच करतील. नारायणगावमध्ये तेवढं एक चांगलं आहे की आपली सगळी तरुण वेळेला पटकन धावून येतात आणि त्या माध्यमातून खरं तर तोच आव्हान आहे की आपल्याला असं थोडा जरी संशय आला की आपल्याकडे इथं काहीतरी वेगळी घटना घडते, विचित्र घटना घडते, आता शॉर्ट सर्किटचा मागचा विषय असेल किंवा आजचा चोरीचा विषय असेल, असं कळालं तर निश्चित स्वरूपात उपाययोजना लगेचच्या लगेच करता येतील.
आपण किती जरी उपाय केले तरी चोरांचा एक पाऊल पुढेच असतो. अशाच पद्धतीने आता ही जी चोरी झाली त्यांनी प-, बघा तुम्ही स्प्रे मारून सी सी टी व्ही कॅमेऱ्यावर स्प्रे मारलेले आहेत.
नाही, सी सी टी व्ही बघा त्यांचं काम आहे ते, त्यांनी ते व्यवसायच त्यांचा आहे, त्यामुळे ते प्रयत्न ते करणार, पण त्याच्यासाठी आपल्याला सुद्धा आपल्याकडे काही गोष्टी आपण करणं गरजेचं आहे. त्या माध्यमातून लवकरात लवकर वॉचमन नेमणं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, त्या माध्यमातूनच करतो तो. आणि वॉचमन बाहेर असला पाहिजे, तो एकदा जाऊन झोपल्यानंतर काय होते त्यालाही माहीत नाही, शेवटी माणूसच आहे, थंडी आहे, गारठा आहे, सगळ्याच गोष्टी आहेत. त्या माध्यमातून थोडी सेफ्टी त्याची पण आपण बघितली पाहिजे आणि त्या माध्यमातून सोसायट्यांनी सुद्धा त्या बाबतीत अवेअरनेस ठेवला पाहिजे.
मी सीमा शरद शिंदे. माझ्या फ्लॅटमध्ये चोरी झाली आहे, पहिल्या माळ्या एकशे पाच नंबरमध्ये. त्या कपाटामधून
तुम्ही कुठे गेला होता? फ्लॅट बंद होता.
होता का?
मी मामीच्या इथे दत्त मंदिर आहे, तिथं दत्ताची पूजा करायला आज गेले होते, रात्री गेले होते.
किती वाजता आलं अंदाजे?
मी रात्री नऊ वाजता गेले होते, आत्ता सकाळी आले.
तुम्हाला सांगितलं कोणी?
सुमी शेखनी.
इथं माहीत झालं काय त्यांना?
हं.